मुलाच्या वाढदिवसाच्या सुट्टीला आलेल्या जवानाचा दोन दुचाकींच्या धडकेत मृत्यू, दोघे जण जखमी, सोनी गावात शोककळा. दोन दुचाकींची समोरासमोर धडक झाल्याने सुट्टीवर आलेल्या जवानाचा जागीच मृत्यू झालाय. अक्षय उर्फ नितीन अशोक नरोटे, वयवर्ष एकोणतीस, राहणार सोनी असे त्यांचे नाव आहे. नितीन हे सध्या श्रीनगर, जम्मू काश्मीर येथे लष्करात सेवेत होते. ते सुट्टीसाठी गावी आले होते. नितीन नरुटे हे भारतीय लष्करात जवान असून ते श्रीनगर येथे कार्यरत होते. लहान मुलाच्या वाढदिवसानिमित्त सुट्टीसाठी ते गावी आले होते. शनिवारी ते कामानिमित्त मिरजेकडे गेले होते. मिरजहून ते सोनीकडे परत दुचाकीवरून येत असताना दुचाकी पाटगाव येथील पाटीलमळा परिसरात आल्यानंतर रस्त्यावरील खड्डा चुकवत असताना त्यांचे दुचाकीवरील नियंत्रण सुटले. त्याचवेळी समोरून येत असणाऱ्या दुचाकीची आणि नितीन नरोटे यांच्या दुचाकीची समोरासमोर जोरदार धडक झाली. त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातात दुसऱ्या दुचाकीवर असणारे अमोल लक्ष्मण माने आणि धनंजय सुरेश पाटील हे दोघेही गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांच्यावर मिरजेतील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पाटगाव येथील पाटील मळ्याजवळ मोठ्या प्रमाणात खड्डे असून हाच खड्डा चुकवीत असताना लष्करी जवानाचा बळी गेल्याने सोनी ग्रामस्थांमधून हळहळ व्यक्त होते आहे. याबाबत अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.